गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, चला आज आपला करंटचा GKचा आपला 26वा दिवस आहे रिव्हिजनचा. मित्रांनो बघा, आज आपण महत्वाच्या एक चालू घडामोडी बघणार आहोत की ज्या एकदम IMP आहेत. बघा मित्रांनो, पहिली घटना आहे वंदे मातरम गीताला 150 वर्षे पूर्ण झालेत, बरोबर आहे. या कॉन्टेस्टनं 100 वर्षे पूर्ण झालेली एखादी घटना असेल, 200 वर्षे पूर्ण झालेली एखादी घटना असेल, मग आता 150 वर्षे पूर्ण झालेली एखादी घटना असेल, त्या घटनेवरती तुम्हाला पेपरला प्रश्न येतो मित्रांनो. बघा मग वंदे मातरम गीताला किती वर्षे पूर्ण झालेत? 150 वर्षे पूर्ण झालेत मित्रांनो, 150 वर्ष पूर्ण झालेत. मग बघा मित्रांनो, वंदे मातरम संबंधी आपल्याला काय काय महत्वाचं पेपरला येऊ शकतं. बघा, रचनाकार, बरोबर आहे. रचनाकार कोण होते? वंदे मातरम या गीताचे रचनाकार आहेत मित्रांनो बंकिमचंद्र चॅटर्जी, बंकिमचंद्र चॅटर्जी, बरोबर आहे. बघा, ही मूळ कविता संस्कृत भाषेत रचलेली आहे. वंदे मातरम हे कशात आहे रे? मूळ संस्कृत भाषेत आहे. कळलं? रचनाकार कोण आहे? लिहिलं कोणी? बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेलं आहे. बघा पुढं, 1896 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात रवींद्रनाथ टागोर यांनी हे प्रथम गीत गायले. कोणी गायलं होतं? 1896 ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात रवींद्रनाथ टागोर यांनी हे गीत गायलं होतं. 1885 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली 1885 साली. मग 1896 साली जे अधिवेशन पार पडलं होतं त्या अधिवेशनात रवींद्रनाथ टागोर यांनी हे गीत प्रथम गायलेलं होतं. मग आपल्याला महत्वाचा प्रश्न कशावरती येऊ शकतो? वंदे मातरम या गीताचे रचनाकार कोण आहेत? ती संस्कृत मधल्या भाषेत रचलेली आहे कविता. परत प्रकाशन कधी झालं? प्रकाशन कशात झालं? प्रकाशन 1882 साली झालं मित्रांनो, बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या आनंदमठ या बंगाली कादंबरीत. कशात? बंगाली कादंबरीत. कोणत्या? आनंदमठ. मग महत्वाचं काय? 150 वर्ष पूर्ण झाली. पुढं रचनाकार बंकिमचंद्र चॅटर्जी आहेत. तिसरं मित्रांनो काय महत्वाचं आहे तर आनंदमठ या बंगाली कादंबरीचा ते भाग आहे. पुढे बघा, 1896च्या काँग्रेस अधिवेशनात रवींद्रनाथ टागोर यांनी हे गीत प्रथम गायले. याच्यावरतीच प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, याच्यावरतीच येऊ शकतो, बाकी पुढं जाणार नाहीत. बघा पुढं बघा, 24 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान सभेने वंदे मातरमचा स्वीकार भारताचे राष्ट्रीय गीत, राष्ट्रगीत नाही हा, राष्ट्रीय गीत, पहिली दोन कडवे राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारलं. कधी? ही पण तारीख महत्वाची आहे, 24 जानेवारी जानेवारी 1950 ही तारीख महत्वाची आहे. 24 जानेवारी 1950 ला काय झालं तर राष्ट्रीय गीत म्हणून वंदे मातरमचा स्वीकार झाला. परत 24 जानेवारी 1950 ला मित्रांनो राष्ट्रगीत म्हणून जनगणमनचा स्वीकार झाला. आणि 24 जानेवारी 1950 ला मित्रांनो भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड झाली होती. कळलं? बघा महत्वाचं एवढं आहे, वंदे मातरम गीत 150 वर्ष पूर्ण झाले या दृष्टिकोनातून याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. कळलं? हा कळलं? कोणाची ती रचना कोणाची आहे तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांची आहे. गीत लिहिलं कोणी? बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी, त्यांच्या आनंदमठ या कादंबरीचा ते भाग आहे. कळलं? पुढे बघा, 24 जानेवारी 1950 ला भारताचे राष्ट्रीय गीत म्हणून त्याला मान्यता मिळालेली आहे. कळलं? बघा 1905च्या बंगालच्या फाळणीनंतर हे गीत स्वातंत्र्य सैनिकांसाठी एक लोकप्रिय घोषणा बनले होते. कळलं? ज्यावेळेस बंगालची फाळणी झाली 1905 मध्ये त्यावेळेस हे गीत प्रसिद्ध झालं. समजलं? चला पुढचा प्रश्न, पुढची घडामोड बघू आपण. बघा मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण. किती वर्ष रे? 100 वर्ष पूर्ण. बरोबर आहे. मग मला सांगा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कधी झाली? तर मित्रांनो आज 100 वर्ष पूर्ण झालेत म्हणल्यावर स्थापना कधी झाली असेल? 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. याही कॉन्टेक्स्टनं हा प्रश्न, ही घडामोड महत्वाची आहे. कळलं? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कधी झाली या पद्धतीनं प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. कधी झाली मग? 1925. कळलं? 1925 ला झाली. समजलं? बघा बाकीचं काही महत्वाचं नाही, एवढंच महत्वाचं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कधी झाली त्या कॉन्टेक्स्टनं तुम्हाला प्रश्न 1925 वर येऊ शकतो. कळलं? कळलं? कळलं का? हेगडेवार यांनी स्थापना केली. हा, सरसंघसेवक हेगडेवार यांनी. हा, सरसंघ चालक होते पहिले हेगडेवार. हा, हेही ध्यानात ठेवा. पुढे बघा, महत्वाचं आहे, ध्यानात ठेवा, 1925. पुढे बघा, बघा महत्वाचं, एकदम महत्वाचं तुमच्यासाठी, एकदम महत्वाचं मित्रांनो, चिनाब रेल्वे पुलाचे उद्घाटन. बघा खूप आणि खूप IMP आहे ही घडामोड. का तर बघा जम्मू काश्मीरमध्ये चिनाब नदीवर जगातील सर्वात उंच पूल, जगातील सर्वात उंच कमानी पूल आर्क ब्रिज बांधण्यात आला असून त्याचे उद्घाटन 5 जून 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. बघा, जगातील सर्वात उंच कमानी पूल आहे, बरोबर आहे. जगातील सर्वात उंच कमानी पूल आहे, त्या दृष्टिकोनातून ह्याच्यावर प्रश्न येऊ शकतो, कळलं? मग ते आपल्याला माहित असलं पाहिजे, कुठं आहे, कुठल्या नदीवर आहे, कुठल्या नदीवर आहे? चिनाब या नदीवर आहे. कोणत्या राज्यात आहे? जम्मू आणि काश्मीर या राज्यात आहे. कळलं? दोन प्रश्न, कोणत्या नदीवर आहे, कोणत्या राज्यात आहे, उद्घाटन कोणी केलं? नरेंद्र मोदी यांनी केलं. अजून पुढे जाऊन मित्रांनो जर प्रश्न विचारला तर ठिकाण कुठं आहे त्यांचं बघा, बक्कल आणि कौरी गावांदरम्यान रियासी जम्मू काश्मीर येथे आहे. बघा, ते कटरा आणि संगलदान या दोन स्थानकांना जोडते. कटरा आणि संगलदान या दोन स्थानकांना जोडते, बरोबर आहे. बघा, हे जी मित्रांनो अंमलबजावणी कोणी केली? अंमलबजावणी केली कोकण रेल्वे कॉर्पोरेशन. बघा, वाटू शकत नाही, अंमलबजावणी कोणी केली तर कोकण रेल्वे कॉर्पोरेशन. अजून पुढे तुम्हाला मित्रांनो विचारू शकते, जर पुढे जाऊन डीप मध्ये प्रश्न विचारायचा झालाच तर बघा कशा पद्धतीने विचारते. खर्च 1486 कोटी आला हे विचारणार नाहीत मित्रांनो, फक्त महत्वाचं बघा उंची विचारू शकते तुम्हाला. उंची 359 मीटर, म्हणजे विचार करा किती उंच असेल ती. त्यांची उंची किती आहे? 359 मीटर, म्हणजे 400 मीटरला थोडंच कमी. हा, राऊंड मारता तुम्ही गोल 400 मीटरचा, बघा मग उंच किती असेल ती. हा बघा, लांबी किती आहे त्याची? 101.300 म्हणजे 1.31 किलोमीटर म्हणजे 1315 मीटर. किती? 1315 मीटर अशी लांबी आहे. कळलं? लांबी आहे. महत्वाचं एवढंच आहे. महत्वाचं बघा मित्रांनो, चिनाब नदीवरचा जो पूल आहे त्यासाठी नदी कोणत्या नदीवर उभारलाय ते एक महत्वाचं आहे, चिनाब नदी, बरोबर आहे. कोणत्या राज्यात आहे? जम्मू काश्मीर या राज्यात आहे, ते एक महत्वाचं आहे. कोणी उद्घाटन केलं? नरेंद्र मोदी यांनी, ते एक महत्वाचं आहे. उंची किती आहे अशी? 359 मीटर. लांबी किती आहे? 1.31 किलोमीटर म्हणजे 1315 मीटर. कळलं? याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न जाणार नाही म्हणजे नाही, समजलं? एवढंच करायचं, 100% हक्काने सांगतोय, तेवढंच तेवढंच विचारून पेपरला. <coughs> पुढे बघा, <coughs> बघा मित्रांनो, आपण जसा चिनाब पूल बघितला चिनाब नदीवरचा, तसा हा अंजी खाड पूल पण महत्वाचा आहे. बघा, भारतीय रेल्वेने 6 जून 2025 रोजी अभियांत्रिकाचा एक अद्भुत चमत्कार म्हणून ओळखला जाणारा अंजी खाड पूल सुरू केला आहे.
बघा मित्रांनो, हा जम्मू आणि बारामुल्ला मार्गावर कटरा आणि रियासीला जोडणारा हा भारतातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल आहे. भारतातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल आहे. पहिला पहिला म्हणल्यावर क्वेश्चन पेपर सेटरची तिथं नजर जाते, कळलं? पहिल्या पहिला घटना आहे. बघा मग, भारतातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल कोणता? कोणता तर अंजीखाड पूल. कळलं? अंजीखाड, कळलं? समजलं? याच्यावरतीच प्रश्न विचारणार तुम्हाला. पुढे प्रश्न दुसरा कुठला प्रश्न विचारणार? अंजीखाड पूल भारतातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल, याच्यावरतीच प्रश्न विचारणार. तो कुठं आहे? जम्मू काश्मीरमध्ये. दुसरा प्रश्न त्याच्यावरती असणार. तिसरा प्रश्न काय? तर लांबी त्याची किती असणार? <clears throat> लांबी किती असणार आहे? 725.5 मीटर, 725.5 मीटर. कळलं? कळलं? 725.5 मीटर. बघा, <clears throat> Chenab नदीची उपनदी अंजी नदीवर हा पूल आहे आणि चिनाब रेल्वे पुलानंतर हा भारतातील दुसरा सर्वात उंच रेल्वे पूल आहे. कळलं? आणि पहिला कुठला पूल आहे तो? काय म्हणायचं या पुलाला पहिला? Cable stayed railway पूल. महत्वाचं हे आहे, IMP data हा आहे, IMP हे आहे, हे नाव IMP आहे. कळलं का? हे व्यवस्थित बघायचं. हा, कळलं? पुढे बघा, बघा महाकुंभ मेळा 2025 खूप गाजला होता, सारख्याच म्हणजे तो न्यूज मध्ये होता. महाकुंभ महाकुंभ सगळीकडे त्या टीव्ही चॅनल्सवर, रील्सवर, शॉर्ट्सवर सगळीकडे महाकुंभ मेळाच होता काही दिवसापूर्वी. हा बघा मित्रांनो, महाकुंभ मेळा 2025 त्या दृष्टीने पण महत्वाचा आहे. बघा फक्त कुठे झालता महाकुंभ मेळा, कुठे झालता तर प्रयागराज, उत्तर प्रदेश, त्रिवेणी संगम, तीन नद्यांचा संगम आहे. हा हा तीन नद्यांचा संगम, त्रिवेणी संगम, प्रयागराज येथे. बघा कालावधी बघा, 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी हा कालावधी तुम्हाला विचारला जाऊ शकतो मित्रांनो. 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025, कळलं? विचारला जाऊ शकतो, कारण की 2025 एक मोठी महत्वाची आणि मोठी घडामोड होती महाकुंभ. हा हा विशेष महाकुंभ मेळा 12 कुंभमेळ्यांच्या चक्रानंतर, म्हणजे किती वर्षांनी? 144 वर्षानंतर. ही पण परीक्षा दृष्टीने महत्वाचं आहे, 144व्या वर्षानंतर येतो. यापूर्वी 1881 मध्ये महाकुंभ मेळा भारत भरला होता. पहिला महाकुंभ मेळा 2169 मध्ये प्रयागराज येथे, दुसरा पुढील पुढील सॉरी पहिला नाही, पुढील पुढील कधी 2169 मध्ये प्रयागराज येथे होईल. त्यावेळेस काय आपण नसणार, का असणार आहे? नाही, आपण नसणार आहे त्यावेळेस. कळलं? कुंभमेळा हा साधारणतः दर 12 वर्षांनी होणारा एक महत्वाचा हिंदू सोहळा आहे. प्रत्येक कुंभमेळ्याचे ठिकाण गुरु, सूर्य आणि चंद्र यांच्या ज्योतिषशास्त्रीय संरेखाने ठरवले जाते. आता आपल्याला आता नेक्स्ट आहे तो आपल्या महाराष्ट्रात आहे, नाशिकला. हा, तपोवन ते झाडं तोडायचा आता मुद्दा गाजतोय. हा, कळलं? मग आपल्याला काय 100 वर्ष पूर्ण झालेत. कुठं? प्रयागराज येथे पार पडलेला आहे, उत्तर प्रदेशमध्ये. हा, महत्वाचं काय तर दुसरं 144 वर्षानंतर महाकुंभ येतो, महाकुंभ मेळा येतो. कळलं? आणि स्थान एक व्यवस्थित ध्यानात ठेवा, बाकी काय महत्वाचं नाही. हा, पुढे बघा. बघा मित्रांनो, मगाशी बघितल्याप्रमाणे अजून एक महत्वाचा आहे केदारनाथ रोपवे प्रकल्प. केदारनाथ रोपवे प्रकल्प हा बघा महत्वाचा प्रकल्प कशा संबंधित आहे तर बघा, उत्तराखंडमधील केदारनाथ व हेमकुंड साहिब या दोन ठिकाणी रोपवे बांधण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या 5 मार्च 2025 झालेल्या बैठकीत निर्णय घेतलेला आहे. पुढे बघा, राष्ट्रीय रोपवे विकास मोहिमेच्या पर्वतमाला योजनेच्या अंतर्गत रोपवे तयार केला जाणार आहे. बघा मित्रांनो, हा रोपवे तयार झाल्यानंतर महत्वाचं काय आहे तर हा रोपवे जगातील सर्वात लांब रोपवे ठरणार आहे. जगातील सर्वात लांब रोपवे ठरणार आहे केदारनाथ रोपवे. त्याचं नाव काय? केदारनाथ रोपवे. लांबी बघा त्याची किती आहे एकूण 12.9 किलोमीटर, म्हणजे जवळपास 13 किलोमीटर, जवळपास इथून खर्डीपर्यंत त्या रोपवेचं अंतर असणार आहे. बघा किती अंतर असू शकतं, विचार करा जरा. कळलं? महत्वाचं काय, हा जगातील सर्वात लांब रोपवे ठरणार आहे केदारनाथ रोपवे. कळलं? पुढे बघा मित्रांनो, महत्वाची पुढची घडामोड, प्रजासत्ताक दिन सोहळा. मित्रांनो, ह्यात आपल्याला काय महत्वाचं बघायचं आहे? ठिकाण काय? कर्तव्यपथ, नवी दिल्ली, बरोबर आहे. कितवा आवृत्ती कितवे? 76वे, <clears throat> बरोबर आहे. ध्वजारोहण कोणी केलं? द्रौपदी मुर्मू यांनी. महत्वाचं काय तर मित्रांनो, याचं महत्वाचं हे आहे, प्रमुख पाहुणे प्रबावो सुबियांतो, प्रबावो सुबियांतो इंडोनेशियाचे अध्यक्ष आहेत ते. महत्वाचं ते आहे.
प्रमुख पाहुणे कोण होते याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला आणि विचारले आहेत अगोदर, प्रभाव सुबियांतो. कळलं? आणि थीम काय होती तर स्वर्णिम भारत विरासत और विकास. स्वर्णिम भारत विरासत और विकास. कळलं? आणि पुढे बघा, कॅप्टन डिम्पल सिंह भाटी प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सलाम करणारी पहिली महिला सैन्य अधिकारी ठरली. काय तर पहिली महिला सैन्य अधिकारी ठरली डिम्पल सिंह भाटी. कुणाला तर काय काय तर प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सलाम करणारी पहिली महिला सैन्य अधिकारी ठरली. मग महत्वाचं काय IMP point हा आहे, प्रभाव सुबियांतो. प्रभाव सुबियांतो प्रमुख पाहुणे. प्रमुख पाहुणे कोण आहेत? प्रभाव सुबियांतो. कळलं? कळलं? पुढे बघा, झालं. आज एवढ्याच महत्वाच्या घडामोडी होत्या. <clears throat> बाकीच्या घडामोडी आपण रोज डेली घेतोयच मित्रांनो. आपलं चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी, लगेच सबस्क्राईब करा. जे व्हिडिओ बघत असतील त्यांनी लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा आपल्या मित्रांना. धन्यवाद.